Makar rashi दहा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Makar rashi नोव्हेंबरचा दुसरा आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीला बुध वक्री असेल. या व्यतिरिक्त अकरा तारखेला गुरु देखील कर्क राशीत वक्री असेल. सोळा नोव्हेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल, जिथे मंगळ आणि बुध आधीच उपस्थित असतील, ज्यामुळे मंगळ आदित्य आणि बुधादित्य राजयोगासह त्रिग्रही योग निर्माण होईल. अशा परिस्थितीत हा योग मकर राशीसाठी कसा असेल, चला जाणून घेऊयात. साप्ताहिक राशी भविष्यानुसार असे दिसून येते की मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा विशेषतः उत्साही असेल. तुम्हाला खूप आराम वाटेल. शिवाय करिअरच्या दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला असेल. तुम्हाला आरामशीर आणि कामाच्या पद्धतीबद्दल समाधानी वाटेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. कौटुंबिक वातावरण पूर्वीपेक्षा खूपच आनंददायी असेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती कराल आणि तुमचे जीवन आनंद आणि समृद्धीने भरलेले असेल. या काळात तुम्हाला एक नवीन प्रकल्प मिळू शकेल. या आठवड्यात तुमच्या जोडीदारावरील प्रेम अधिक दृढ होईल. एखाद्या महिलेची मदत तुमच्या आयुष्यात परिपूर्णता आणेल. घरी दोन निर्णयांबद्दल तुम्ही संशयी असू शकता, कारण दोन्ही निर्णय खूपच आकर्षक वाटतील. तथापि तुम्ही त्यापैकी फक्त एकावरच कृती करू शकता. तुमचा आतला आवाज ऐकून आणि कुटुंबातील निर्णय घेतल्याने आनंद मिळेल. शिवाय हा आठवडा तुमच्यासाठी जबाबदारी आणि शिस्तीने भरलेला आहे. कठोर परिश्रम आणि नियोजन तुमच्या कारकिर्दीत यश मिळवून देईल. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे प्रेमजीवन उत्साही असेल आणि एका महिलेच्या मदतीने तुमचे परस्पर प्रेम वाढेल. या काळात तुम्हाला तुमच्या प्रेमसंबंधांशी संबंधित काही सकारात्मक बातम्याही मिळू शकतात. एखाद्या महिलेच्या मदतीने तुमच्या प्रेमजीवनात शांती येईल. आठवड्याच्या शेवटी काही बातम्या मिळाल्यानेही तुम्हाला आनंद होईल. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भाग्य आणि शुभ संधींनी भरलेला असेल. गेल्या आठवड्यापेक्षा हा काळ अधिक फायदेशीर ठरेल. या आठवड्यात तुम्हाला घरी आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रियजनांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. आर्थिक आणि सामाजिक जीवनात प्रगतीची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल राहील. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि पदोन्नती किंवा पगारवाढ शक्य आहे. कामावर तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. नवीन नोकरी किंवा पद बदलण्याचा विचार करणाऱ्यांना इच्छित संधी मिळू शकते. या आठवड्यात व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. बाजारात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला फायदेशीर प्रकल्पांमध्ये सामील होण्याची संधी मिळेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने व्यवसायाचा लक्षणीय विस्तार शक्य आहे. जर तुम्ही नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. हा आठवडा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या शुभ राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील आणि तुमची संचित संपत्ती वाढेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे, परंतु धोकादायक निर्णय काळजीपूर्वक घ्या. कुटुंबात आनंद आणि सौहार्दाचे वातावरण असेल. तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. या काळात घरात एखादा शुभ किंवा धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वाद आणि तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला भावनिक बळ देईल.
प्रेमजीवन गोड राहील, जुने नातेसंबंध दृढ होतील आणि तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षण घालवण्याचे संधी निर्माण होतील. अविवाहित लोकांना त्यांच्या आयुष्यात एखादी खास व्यक्ती येऊ शकते. वैवाहिक जीवन आनंददायी असेल आणि तुमचा जोडीदार प्रत्येक परिस्थितीत साथ देईल. तुमचे आरोग्य सामान्य राहील. मानसिकदृष्ट्या तुम्हाला उत्साही आणि आत्मविश्वासी वाटेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला थोडे थकवा किंवा ताण जाणवू शकतो, परंतु संतुलित दिनचर्या आणि सकारात्मक विचारसरणी तुम्हाला लवकर बरे होण्यास मदत करेल. Makar rashi या आठवड्यात पक्ष्यांना दररोज खायला घाला. यामुळे ग्रहांचा अशुभ प्रभावाचे परिणाम कमी होतील आणि तुमचे भाग्य वाढेल. हा आठवडा तुमच्यासाठी स्थिरता आणि प्रगतीचा असेल. फक्त संयम आणि संतुलन राखावे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही कर्ज किंवा जुन्या समस्या सोडवण्यात व्यस्त असाल, परंतु तुमच्या कठोर परिश्रमामुळे यश मिळेल. तुमच्या आरोग्याची आणि मानसिक शांतीची काळजी घ्या. Makar rashi, तुम्ही आठवड्याची सुरुवात चांगली कराल. तुमचे नेतृत्व कौशल्य दाखवा. वृश्चिक ऋतू तुमच्या वैयक्तिक वाढीला हातभार लावत आहे आणि या आठवड्यात अधिक परिवर्तने स्पष्ट होतील. बुधवारी कन्या राशीचा चंद्र खूप उत्साही वाटू शकतो आणि तुमच्यात अन्वेषण करण्याची इच्छा जागृत करू शकतो. या काळात प्रवासाचा विचार तुमच्या मनात असू शकतो, परंतु बुध वक्री असल्याने काळजी घ्या, कारण तुम्हाला प्रवासाच्या योजनांमध्ये विलंब आणि व्यत्यय येऊ शकतो. आठवड्याच्या शेवटी तूळ राशीचा चंद्र उदयास येत असल्याने तुमच्या मनात नातेसंबंध असतील, विशेषतः व्यावसायिक किंवा शैक्षणिक क्षेत्रातील नातेसंबंध. तुम्ही इतरांसोबत किती चांगले काम करता, तुम्ही अधिक समाधान केंद्रित राहण्यावर लक्ष केंद्रित करता का? जर या क्षेत्रात सतत संघर्ष होत असतील तर तुम्हाला शुक्राकडून भरपूर पाठिंबा मिळेल, जो तुम्हाला दया व्यक्त करताना एक शहाणा नेता कसा बनायचा हे दाखवेल. Makar rashi हा आठवडा धोरणात्मक पुनर्संचयित करण्यासाठी आणि नवीन दृढ निश्चयासाठी एक काळ दर्शवितो. शनीच्या शिस्तबद्ध नजरेखाली तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करणाऱ्या व्यावहारिक ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. सोमवार तुम्हाला उत्पादकता शिखरावर पोहोचवतो तेव्हा कृती करण्यास प्रवृत्त करतो. तुमच्या करिअरच्या मार्गाला पुन्हा उजळून घेण्यासाठी या गतीचा फायदा घ्या. बारा नोव्हेंबर पर्यंत सहयोगी प्रयत्न प्रगतीचे नवीन मार्ग उघडू शकतात. नातेसंबंधांना सजग संवादाची आवश्यकता असते. चिंता रचनात्मकपणे सोडवा जेणेकरून सामायिक समज वाढेल. शुक्राचा प्रभाव तुमची आर्थिक बुद्धिमत्ता वाढवतो. सतत वाढीसाठी भविष्यातील गुंतवणुकीचा विचार करा. आरोग्य व्यवस्था शिस्तबद्ध दिनचर्येचा फायदा घेतात. इष्टतम ऊर्जा राखण्यासाठी स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या. तुमचे निकाल मजबूत करण्यासाठी तुमचे कामाचे ओझे कमी करा. तुमच्या कामाची कमतरता असलेली कामे सोडून द्या. तुमच्या टीम किंवा जोडीदाराशी प्रामाणिकपणे संवाद साधा. आरोग्यासाठी तुमच्या पाठीची आणि गुडघ्यांची काळजी घ्या. आर्थिक बाबींमध्ये प्रलंबित कामे पूर्ण करा आणि लहान कामगिरी साजरी करा. प्रेमात तुमच्या व्यस्त वेळापत्रकात प्रेमासाठी जागा ठेवा. आठवड्याच्या शेवटी घराची स्वच्छता आणि पौष्टिक जेवणाने तुमची ऊर्जा रिचार्ज करा.
एकंदरीत पाहता मकर राशीसाठी या आठवड्यात भाग्यवान क्रमांक हा दहा असेल. भाग्यवान रंग हा स्लेट राखाडी असेल आणि आठवड्याचा संदेश आहे की स्थिरता ही खरी यश आहे. एकंदरीतच मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.